हॅलो.
हॅलो,
हां, बोला ताई.
मी पुण्यावरून बोलते मी.
हां, बोला ना ताई.
मी एक वर्ष झालं स्वामींचं तुमचं ऐकून ऐकून सेवा करते आपली थोडी मुडकी.
हां, मग तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
थोडासा अनुभव आहे. गेल्या वर्षी मी अं, हे वाचत होते आपलं सारामृत नाही का ते तीन अध्यायाचं, त्याचं सात दिवसाचं पारायण केलं होतं मी.
हां, हां, हां.
तर मी हा इथं मठात मी शंकर महाराज मठ आहे आमच्याजवळ, तिथं मी हा तिथे गेले होते मी.
अच्छा, हां. अच्छा.
तर मी तिकडनं येताना मला अगदी उभे उभ स्वामी असे दिस समोर उभे राहिले.
हां, हां, हां. हं. अरे वाह!
एक हा एकटी आणि ते हा आणि ते म्हणले कुठं चालली, तर म्हणलं घरी चालले.
बापरे!
तुम्ही म्हणलं कुठं असता, तर ते म्हणले मी गावाला असतो.
हं. हं.
म्हणलं कुठलं, तर शिरकुली.
हं. हं.
आमचे चुलत पुतण्याचं नाव घेतलं, बाबा पासलकर म्हणून असं.
अच्छा, हां.
बरेच हा बरेच ओळखी म्हणजे मला तिकून पटली थोडीशी बरं का.
अच्छा. हां, हां, हां.
हा परत काय मला त्यांचं काय दृष्टांत झाला नाही, काय नाही.
हां, हां, हां.
इथं जरा मालकांना त्रास होतो बाथरूमचा, म्हणून इथं मंडईतल्या मठात गेले होते मी. स्वामींना सांगितलं तेवढं बाथरूमचा त्रास कमी होऊन द्या म्हणून.
हां. हां.
ऑपरेशन एकदा झाले पण आता परत व्हायला नकोय असं माझी इच्छा आहे.
अच्छा. नाही होणार ताई. सेवा घ्या तुम्ही दादांकडनं.
हा हं.
हां.
बरं.
हां. हं, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.